लंपी घाटावरून घालते उतरला तर बैल लंपीमध्ये होता, लंपीमधून कव्हर होता तर 3 महिने ते असेच गेले.
नंतर त्याच्या पायाचा प्रॉब्लेम झाला.
नंतर परत पायाचा प्रॉब्लेम झाला, मग त्या असं दुखापत करून करून आता शेवटच्या एंडिंगला म्हणजे ते गुलाल झाले.
दावणीला मी तिकडे निफाडवरून बैल खरेदी केला होता.
निपाणा.
कितीची खरेदी काय?
ती खरेदीची किंमत नाही आम्ही सांगू शकत, असं आहे.
नाही सांगू शकत तुम्ही.
दादा नमस्कार,
नमस्कार,
हा नमस्कार,
तुमची ओळख सांगा ना.
आम्ही भोकरी पडग्याचे, भिवंडी तालुक्यातले अमन अखिल शेख आणि रियांश योगेश वेखंडे, वाफा लापडगा.
नाव सांग ना.
आणि आज कुठली बैल आणलेली बोनिवलीच्या मैदानामध्ये?
हा मन्याबाई म्हणजे बैल आहे, मन्याबाईचं नाव आहे.
आपला कोनगावचा नंद्या,
आणि कोनगावचा विशाल भगत यांचा नंद्या, दोघं पायऱ्यामध्ये पळाले.
आणि मन्याबाई अशी गाडी पळाली.
हां हां,
समोरची गाडी म्हणजे इथे जमून झाली का नाव दिला होता
समोरची गाडी मैत्रीपूर्ण गाडी झाली आमची. याच्या आटालीचे होते जागवार बैल म्हणून, आणि त्यासोबत एक बैल होता, गुलाल आम्हाला मिळाला.
आणि गुलाल तुम्हाला मिळाला. काय बोलाल आजच्या गुलाला विषय?
चांगली गाडी पळाली आमची, अंतरात गाडी झाली.
नंद्या आणि मन्याबाई पहिल्यांदा गाडी
नाही, नंद्या आणि मन्याबाई पहिल्या पण पळालेलं आहे.
याच्या आधी पण पळाली, चांगली पळते का?
ही गाडी चांगली पळते, उजव्या मारात गाडी पळते.
आणि
हां,
आज गाडीने जास्त स्पीड लावलेली आहे.
कुठल्या साईडनं गाडी पळाली?
उजव्या साईडने गाडी.
उजव्या साईडनी गाडी पळाली.
बरोबर आहे. आणि बघा आता गुलाल भेटले, ड्रायव्हर विषयी काय बोलाल तुम्ही? कोण बसला?
ड्रायव्हर आमचा कुणाल ड्रायव्हर आंबेशूचा, आमचा नामांकित ड्रायव्हर होतो.
कुणाल आंबेशिव,
आणि आमचे बरेचसे ड्रायव्हर आहेत, Ravi driver Godsai, Pintya driver Sakroli, Anuj driver, अजून बरेचसे आमचे परिचय जवळ, सगळे आपले परिचय आहेत.
फैजल ड्रायव्हर.
आमच्या गाडीवर कोणीही बसतो, आज कोणाला बसला होता.
मन्याच्या विषयी माहिती द्या ना काही.
म्हणे आमचा बऱ्याच बिंदोरच्या गाड्या मारल्या, दोन्ही साईडनी पब्लिकनी पळतो, दोन्ही साईड पब्लिकनी पळतो आणि चांगल्या चांगल्या बैलात पळतो, कुठल्याही बैलात कुठल्याही याच्या खांदी पळतो.
आता साधारण वय किती आहे त्याचं?
आत्ता साधारणतः वय त्याचं फक्त 3 वर्ष आहे, तो तिसरा दात पडलेला आहे,
तिसरा तर आत्ता पडला आणि मला वाटतं दिसायला जसा का तो मोठा एक वयाने बैल,
तिसरा दात पडलेला आहे. हा मोठा बैल दिसतो, 2 दातीच होता, आता दात पडलाय.
बरोबर, म्हणजे खूप मोठं भविष्य आहे त्याचा अजून.
हां, आणि तो माझे मित्र योगेश वेखंडे आणि आम्ही, हा दोघांच्या मध्ये पळतो.
तुमच्या दोघांच्या मध्ये बैल पळतो नावाने. गाडी ऍक्च्युअली कुठल्या नावाने पळते?
गाडी अमन अखिल शेख भोकरी पडगा यांच्या नावाने पळायची. आता माझे सहकारी मित्र आहेत, आम्ही दोघं योगेश हिमांशू रियांश योगेश वेखंडे या नावाने पळलेला.
रिवाज योगेश रिवाज योगेश वेखंडे हे नावाने
आज बोनिवली याचं नियोजन कसं काय ठरलं?
ते आम्ही आज सकाळी नियोजन झालं आमचा, का बोनिवलीला मैदान आहे, मग कोनगावचे आमचे मित्र आहेत विशाल भगत म्हणून, त्यांना पायऱ्यासाठी फोन केला, आम्ही गाडी भरून आलो लगेच आणि गाडी मारली
नंद्याची आणि मन्याभाऊची याच्या आधी कुठं गाडी पळालेली आहे?
कोनगावला
कोनगावला. नंद्याची गाडी अगोदर कोनगावला पळाली.
आणि आताच दादाने सांगितलं कुठेतरी एक नामांकित जोडी म्हणून ही चर्चेत आहे त्या साईडला, भिवंडी साईडला. काही गाड्या सांगा ना आतापर्यंत झालेल्या त्याच्या.
बऱ्याच गाड्या झाल्या, आपण कोणचं नाव नाही घेऊ, मैत्रीपूर्ण गाड्या झाल्या आहेत म्हणून कोणाचं नाव नाही घेऊ. भरपूर गाड्या मारल्यात दोन्ही साईडनी पब्लिक.
बिनजोड भिवंडीमध्ये
भिवंडी तालुक्यात त्याचं मन्याबाईचं नाव आहे.
दावणीला कसं काय आलाय तुमच्या?
दावणीला मी तिकडे निफाडवरून बैल खरेदी केला होता.
निपाणा.
कितीची खरेदी काय?
ती खरेदीची किंमत नाही आम्ही सांगू शकत, असं आहे.
नाही सांगू शकत किंमत.
तर कुठेतरी मालकाठी पलतोय, गावासाठी पलतोय, तर या गोष्टीचा अभिमान काय वाटतो तुम्हाला?
मालकासाठी, गावासाठी, आमच्या मित्रांसाठी आणि
मालकाठी आणि गावासाठी पलतोय या गोष्टीचा अभिमान काय वाटतो?
हां, आम्हाला आमच्या नावाचा आणि गावाचा अभिमान आहे, मित्रांचा आहे, सहकारी सर्व मित्र आहेत, नंदू देसले म्हणून आमचे सहकारी आहेत, हे चेतन अधिकारी हे शापूरचे आहेत, ते आमचे मित्र आहेत, ते आमचे जोडलं असतं कंटिन्यू बैलांचे हे करण्यासाठी. आणि गणेश टेकडीकर म्हणून आमण्याचे ते माझे मित्र नेहमी जोडलं असतं आपले.
नियोजन कोण करतंय ऍक्च्युली?
नियोजन मी स्वतः करतो.
तुम्ही स्वतः करता?
हां, अखिल शेख.
अखिल शेख बकरी पडतो.
काय अडचणी आतापर्यंत नियोजन करताना मन्याबाईच्या?
अडचणी तर येत नाही काय, कधी एखाद्या वेळेस होतो उन्नीस वीस काय, प्रत्येक वेळेस आपण जिंकतो असं नाही, एखाद्या वेळेस.
बैलाचा चांगला नाव आहे, त्यामुळे काय अडचणी होत नाही, सहज सहज नियोजन होऊन जातं.
आणि मन्याभाई हा फेमस बैल आहे.
बरोबर आहे.
हां
म्हणजे बैल पळतोय तर मला वाटतं एक फोन केल्यानंतर तुम्हाला कोणी नाकार
हां, पायरा आम्हाला पायरा लगेच भेटतो, पायरा लगेच समोरून आम्हाला पायऱ्या येतात आणि कोण पायऱ्या आपण नाही बोलत, चांगले मित्रपरिवार आहे आपला.
लगेच पायऱ्या भेट.
या बोनिवलीच्या मैदानामध्ये किती वेळा पळाले मन्याबाई?
बॉलिंगच्या महिन्यामध्ये आता चौथ्यांदा झालं आणि दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा पडला.
पहिल्यांदा दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा पळाले, दोन्ही गुलाला झाले.
दोन्ही गुलाल झाले.
काय अनुभव काय वाटला फाटीचा?
चांगला मैदान चांगला आहे, चांगला मैदान आहे मोठा. आम्हाला लांब पल्ल्याचं मैदान लागतो या बैलाला, असं पाहिजे. लांब पल्ल्या जेवढा मैदान असतो तेवढा बैल अंतर खेचतो.
आणि आता तुम्ही सांगितलं की कुठेतरी गावासाठी, मालकासाठी, तर कसं काय भविष्य बघता पुढचं, म्हणजे तुमच्या दावणीचं नाव अजून कसं उंचावले त्याच्याकडून काय अपेक्षा असते?
तेच याने अजून पुढे जाऊन चांगलं नाव करा अशी अपेक्षा आहे आमची.
आणि आजचा हा महत्वपूर्ण गुलाल होता, या गुलालाविषयी काय आहे? म्हणजे कोणाला समर्पित आज आजचा गुलाल?
आजचा महत्वपूर्ण रिवांश योगेश वेखंडे यांच्या नावाने होता.
अजून
या या यांचा मुलगा आहे अनुज वेखंडे,
हा मोठा मुलगा अनुज वेखंडे,
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी बघा आज तुमची मुलं पण येतात, कुठेतरी तुमच्याकडून काहीतरी शिकायला पण मिळतोय त्यांना.
यांच्या नावाने झाले.
तो वडिलांनी की आत्माराम
बाबा हे यांचे वडील आहेत योगेश वेखंडे यांचे, आणि त्यांचा मुलगा आहे. हा बैल आता सध्या यांच्या दावणीला असतो.
त्यांच्या बाबांच्या नावाने.
हा, यांच्या योगेश वेखंडे यांच्या दावणीला बैल गेलेला आहे आणि तो नियोजन माझ्याकडे असतो.
आत्माराम वेखंडे यांच्या दावणीला.
बरोबर.
हां
आणि ते या बैलाचा विशेष म्हणजे सगळा हर्ष वेखंडे हा मुलगा आहे ना, हा
हां, सर्व करतो.
म्हणजे सर्व काही देखरेख तोच करतो.
त्याच्या हातावर चालतो.
आणि दुसरा पण आहे, आता समजा दुसराच आहे, आता तिसरा झाला, आता लावलंय, आता चौथा होईल काही दिवसात. तर मला वाटतं आता मैदानावर थांबणार आहे, तर मग कसं काय नियोजन असेल पुढे?
आता लगेच डबल गाडी यायची, आता उजवीला गाडी चालली, परत हरण्या आणि मन्या डावीला पडणार,
म्हणजे आता डावीने पडणार आहे आणि उजवीने गुलाल घेतला.
आता डावीने पडणार. हां
चालेल, आता एक तर गुलाल घेतलाय तुम्ही, त्याच्यासाठी तुम्हाला अभिनंदन आणि दुसऱ्या गुलालासाठी शुभेच्छा देतो.
हां, thank you.
नक्कीच झालं तर आपण दुसऱ्यांदा पण भेटूया.
याच्या जोडीला पळणारा बैल पण चांगला नामांकित बैल आहे.
इकडे या ना सगळी.
हा बैल गटपास बैल आहे, नंद्या बैल आहे.
हे आमचा महाराष्ट्र केसरी नंद्या आहे.
हा गटपास महाराष्ट्र केसरी बैल नंद्या बैल आहे. ते आमचे हा, त्यांची पण मुलाखत.
चालेल, त्यांच्याशी पण बोलूया आपण. चला, तर समोरच बघू शकता मन्याबाई सोबत पळाला कोणगा भिवंडीकरांचा नंद्या. आणि नंद्याचा मला वाटतं आता का जिथे युवा उपसभापती केसरी होता तिथे गटपास पण केले.
हो
आता दादांनी सांगितलं की गाडी आमची भरपूर दिवसापासून पळतोय, काय बोलत?
हो, गाडी जर पलतेच, पण जेवढे पण बैल घातले आपण तेवढे पण बैल म्हणजे बैलाला आपण वाढवून असतो बैल, तर बैलाला असं वैशिष्ट्य, बाजूला गाडी असली तर बाजू गाडी पुढे जाऊन देणारच नाही, याला ओव्हरटेक करून निघतो.
अजून बोला झाला त्याच्यासाठी तेवढं कमीच आहे.
आणि मला वाटतं तुमच्याशी माझा आता तिसऱ्यांदा संपर्क होतो.
हो.
पहिल्यांदा मला वाटतं तुमच्या घरी झाला होता, त्याच्यानंतर एक तेजासोबत इथला
हो,
पाटगावला.
पाटगावला.
पाटगावला एक तेजासोबत झाली होती मुलाखत आणि आता नंद्या पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये येतो.
हो
काय बोलाल, कारण कुठेतरी बघा बैल चर्चेत आणि मुंबईला गुलाला घेतोय,
हो, तर त्याच्यामध्ये जर जेवढा पण त्याच्यामध्ये बैल पडला आपला तेवढा म्हणजे नाव अजून मोठा झाला आणि वरती घाटावर जाऊन महाराष्ट्र केसरी पण झालेला आहे. 3 नंबर आलेला, 3 नंबर आलेला महाराष्ट्र केसरीला.
तिसऱ्या नंबरला उतरला.
हा, तिसऱ्या नंबरला गाडी उतरली.
आझाद
त्याच्यासोबत त्यावेळेला कोण पळाला?
त्यासोबत नवापाडा श्रीकांत जोशी नवापाडा यांचा गजाबाई पडला.
सचिन ग्रुप नवापाडा यांचा.
राजाबाई. आणि नंद्या आता आता किती वय झाले नंद्याचं? मला वाटतं मागच्या दुसरा, म्हणजे ही दुसऱ्या दिवशीचीच गाडी पळते मन्याबाई आणि नंद्या.
नंद्या अजून दुसरा आहे, 2 दाते. हा, तो जो चौथा आलाय.
तो आता चौथा तिसरा दात लावलाय त्याने.
हा, 6
बरोबर. आणि काय आता भरपूर दिवसांतच भेट घात झाले, तर किती गुलाला झाली काय सांगू शकता का?
गुळाला आतापर्यंत 15-16 गुळा झाले असतील यावर्षी. कारण की बैल लंपी घाटावरून घालते उतरला तर बैल लंपीमध्ये होता, लंपीमधून कव्हर होता तर 3 महिने ते असेच गेले.
नंतर त्याच्या पायाचा प्रॉब्लेम झाला.
नंतर परत पायाला प्रॉब्लेम झाला, मग त्या असं दुखापत करून करून आता शेवटच्या एंडिंगला म्हणजे ते गुलाल झाले.
बरोबर. म्हणजे कुठेतरी म्हणजे तुमचा एक मान राखला त्यांनी की गुलालामध्ये आपल्या मालकाला कसं ठेवावं.
हा, बस लंपीमध्ये त्याला चालता पण येत नव्हता, एवढी म्हणजे याची घाण परिस्थिती झाली. तर तेवढ्यामधून त्यांनी कव्हर होऊन तरी पण आहे तसंच पळतो अजून.
तुमच्या भिवंडी परिसरामध्ये ना खूप नामांकित बैल पळतात, मला वाटतं त्याच लिस्टमध्ये थोड्या दिवसामध्ये नंद्याचं पण नाव दिसणार आहे काय?
हो, नक्कीच लवकरच दिसावा अशी आमची पण इच्छा आहे.
बरोबर, कारण त्याच्यामध्ये ती धमक आहे की मालकासाठी गावासाठी कसं पळायचं ते तिथंच आहे.
हो हो, बरोबर.
आणि आज पण एक चांगली अशी मैत्रीपूर्ण गाडी झालेली आहे, त्या गाडीविषयी सांगा ना थोडीशी माहिती द्या.
तो आपला
अट्टाली गोडीवाल्याचा जागवार होता, बोनवलीकरांचा एक बैल होता.
आटाली कोळीवाडा जागवार होता आणि बोलून बैल होता, तो पण गटपास झालेला उपसभापती केसरीला.
बरोबर, म्हणजे गाडी जमून झाली का इथं मैत्री?
हो, जाऊ.
हा, इथे जमून झाले.
चालेल, चांगला गुलाल घेतला आणि कायम नंद्या गुलाला ठेवतो, मोठ्या आजारातून सुद्धा बाहेर येऊन तुम्हाला गुलाला ठेवतो, तर नक्कीच तुम्ही त्याचं कौतुक पण माना आणि कायम त्याची देखरेख चांगली करा बस.
नक्कीच नक्की त्याची देखरेख.
चालेल, धन्यवाद.
Thank you.